पोटच्याने घराबाहेर काढलं, पण समाजाने दिला आधार. आई वडील ज्यांनी आपल्याला चालवायला शिकवलं, खायला घातलं, त्यांच्या हातून आज मुलगा हात वर करतोय आणि घराबाहेर फेकून देतोय. होय, ही एक हृदय हेलावणारी घटना जी ऐकून प्रत्येक माणूस हादरून जाईल. ही घटना आहे मेहकर तालुक्यातील एका गावातील, जिथे पोटच्याच मुलाने रोजच्या दारूच्या नशेत स्वतःच्या आई वडिलांना मारहाण, शिवीगाळ आणि उपासमारीच्या टोकाला नेलं. चार एकर शेती, दोन मुलं, दोघांनाही वाटा दिले तरी लोभ, लाग, राग, नशा यांच्या गुन्ह्यात मानवीपण हरवलं. एका रात्री मुलाने आई वडिलांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, पण ते कसाबसा घरातून पळून गेले आणि त्या रात्रीनंतर ते बेघर झाले. पोलिसांकडे तक्रार केली, पण वेळेत दखल नाही. भय, भूक आणि अपमान यांच्या सावलीत ते बुलढाण्यात पोहोचले. तेव्हाच त्यांच्या आयुष्यात आले सामाजिक कार्यकर्ते राम धाडे, भरत जोगदंडे आणि मनोज जाधव. त्या वृद्ध दाम्पत्याची कहाणी ऐकून तिघेही थरारले, पण थांबले नाहीत. त्यांनी ताबडतोब मानवसेवा प्रकल्पाचे संचालक प्रशांत डोंगरदिवे यांच्याशी संपर्क साधला आणि त्या आई वडिलांना दिला तुकाराम आश्रय वृद्धाश्रम भोकरचा आधार. आणि त्यांना अन्न आहे, आसरा आहे. आज ते आई वडील सुरक्षित आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा मान मिळतोय. भरत जोगदंडे म्हणाले, ज्या पालकांनी आपल्याला जगात आणलं त्यांची सेवा करणं म्हणजे खरी मानवसेवा. त्यांनी समाजाला दिला एक संदेश, जर तुम्हाला आई वडिलांची काळजी घेणं शक्य नसेल तर त्रास देऊ नका. त्यांना या प्रकल्पाच्या अठ्ठ्याऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी झिरो तीन अठ्ठ्याहत्तर या क्रमांकावर संपर्क करून आश्रय द्या, कारण हीच खरी मानवता आहे. आई वडील घराबाहेर नव्हे तर अंतःकरणात ठेवायचे असतात, कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय कुठलीच संपत्ती टिकत नाही. रिपोर्ट भरत जोगदंडे, चिखली.